जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की ॲक्च्युली सर आज कुठल्या विषयावर बोलणार आहेत. 2-3 दिवस झाले मी लाँग व्हिडिओ टाकला नाही आणि कुठल्याच प्रकारची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली नाही, त्याबद्दल क्षमा असावी. विद्यार्थी मित्रांनो, जशी मला माहिती भेटली ना तशी मी तुमच्यापर्यंत पोहोचवायला वेळ लागू देत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, हा व्हिडिओ तुमच्यासाठी जे PUNE ARO आणि मुंबई AROचे जे विद्यार्थी आहेत अग्निवीर, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी बिलकुल महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे असे सर्व विद्यार्थी हा व्हिडिओ आखरीपर्यंत पाहायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो बघा, तुमचं एक्झाम झाली, CC exam झाली, एक्झामनंतर तुमचं फिजिकल झालं, फिजिकलनंतर मेडिकल झालं. ज्या मुलांना पॉईंट भेटले होते रिमेडिकलची त्यांचं क्लिअर झालं. परंतु एक प्रॉब्लेम झाला, मुंबई AROच्या मुलांचं मेडिकल झालं अश्विनी हॉस्पिटल मुंबई, आणि पुणे AROची भरती झाली होती अहमदनगरला, अशा विद्यार्थ्यांचं मेडिकल झालं कमांड हॉस्पिटल पुणे. परंतु कमांड हॉस्पिटल मध्ये ज्या विद्यार्थ्यांना रिमेडिकल पॉईंट मिळाले होते अशा कुठल्याही विद्यार्थ्यांना फेल किंवा पास हे सांगितलेलं नाही आहे. आलं लक्षात? तर आणि मुंबईच्या विद्यार्थ्यांना क्लिअर सांगितलं आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो बघा, आता ज्या तुम्हाला सांगितलंच नाही तरीही आता तुम्ही गेस करू शकता की नाही बा तुमचा कुठला मेजर पॉईंट आणि कुठला मेजर पॉईंट नाही. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आता जर काही विद्यार्थ्यांचं ग्राउंड क्लिअर झालं आणि मेडिकल क्लिअर झालं, फिजिकल क्लिअर झालं, नंतर आता त्यांनी एक बार उडवला की नाही बा की आता आमचा नंबर लागणार आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो तसं नाही आहे, कारण श्री छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर AROचा आम्ही एक गेसिंग काढलं होतं, एक आमचा अंदाज होता, तो अंदाज 101% क्लिअर आणि खरा ठरलेला आहे. तर त्याच हिशोबानं मला जी माहिती मिळाली तर तुम्हाला सांगतो मी, कुठले विद्यार्थी जास्त म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थी फेल होण्याचे चान्स आहेत, पण कुठले विद्यार्थी पास होतील आणि कुठले विद्यार्थी फेल होतील. बघा आता विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचे 50पैकी 20 क्वेश्चन बरोबर आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना ग्राउंडसाठी मौका मिळाला होता. लक्षात असू द्या, ज्या विद्यार्थ्यांचे 50पैकी 20 क्वेश्चन बरोबर आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना मौका मिळाला होता फिजिकलसाठी. तर मग फिजिकलमध्ये काही विद्यार्थी ग्राउंडमध्ये कटले, काही चेस्टमध्ये कटले, काही वेटमध्ये कटले, काही डॉक्युमेंटमध्ये कटले आणि काही मेडिकलमध्ये कटले. तर जे राहिले विद्यार्थी, आता कसं माहिती आहे का, इथं असं नसतं बघा एवढी व्हॅकन्सी आहे तर तेवढीच विद्यार्थी घेतले पाहिजे, नाही, जी विद्यार्थ्यांचं प्रेझेंट काय आहे अशावर डिपेंड करते. तर आणि वेळेवर व्हॅकन्सी कमी जास्त होतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो मेरिट कशा प्रकारे लागणार आहे. आता काही विद्यार्थ्यांना असं वाटतं बघ की माझे 20-25 क्वेश्चन बरोबर आहे तर माझा नंबर लागेल, त्यांनी गुलाल बी उडवला, फटाके उडवले, तर हे गलत फहमी आहे. तुम्ही बिलकुल त्या गोष्टीचा आनंद महसूस करू नका जोपर्यंत फायनल मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव येत नाही. आता मी तुम्हाला सांगतो कुठल्या विद्यार्थ्यांचं फायनल मेरिट लिस्टमध्ये नाव येणार आणि कुठल्या नाही. असं नाही की काही काही विद्यार्थ्यांना काय वाटते की बा माझी सेकंड पर्ची आहे तर माझं नाव येणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो तसं बिलकुल नाही आहे. सेकंड पर्चीवाले कुठल्या विद्यार्थ्यांना नाव येणार मी तुम्हाला ते सांगू इच्छितो, आणि फर्स्ट पर्चीवाले कोणते विद्यार्थी कटू शकतात असं मी तुम्हाला डिटेलमध्ये जानकारी देणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, PUNE ARO आणि मुंबई AROसाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे. तर बघा, ज्या विद्यार्थ्यांचे आता काही विद्यार्थ्यांचे मला कॉल आले, मेसेज आले की नाही सर, 140वर तर विद्यार्थी लागतात, 150वर लिस्ट लागू शकते. असं बिलकुल होत नाही. विद्यार्थ्यांवर लक्ष द्या. ज्या विद्यार्थ्यांचे 20 क्वेश्चन बरोबर आहे तर त्यांना गुण आहेत 40 आणि त्यांची पहिली पर्ची समजा, सेकंड नाही पहिली पर्ची, पण मग त्यांचं मेरिट किती येत आहे 140. आणि मग काही विद्यार्थ्यांचे 25 बरोबर आहे, काही विद्यार्थी 30, काही विद्यार्थी 35, काही विद्यार्थी 40, काही विद्यार्थी 45, अलग अलग. तर मग विचार करा, 140वाला हा फेलमध्ये होत असलेला जी लिस्ट आहे फेलची, त्या लिस्टमधला सगळ्यात आखरी असलेला विद्यार्थी 140चा असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, हा डोक्यातून विषय काढून टाका. तुम्हाला सांगतो की PUNE ARO आणि मुंबई AROचा मेरिटचा विद्यार्थी कोणता असेल. तर बघा, ज्या विद्यार्थ्यांचं पहिलं ग्राउंड आहे, पहिल्या पर्चीचं, ज्या विद्यार्थ्यांचं पहिला पर्चीचं ग्राउंड आहे आणि पुलअप्स हे आउट ऑफ आहे 10पैकी 10. कारण कसं असतं माहिती आहे, काही विद्यार्थ्यांचं पहिल्या पर्चीचं ग्राउंड आहे आणि पुलअप्स आहे त्याचे 7 आणि 8, तर तो पण मायनसमध्ये जाऊ शकतो. आणि पहिल्या पर्चीचं ग्राउंड असून ज्या विद्यार्थ्यांचे 37च्या वर क्वेश्चन राईट असतील तर असे विद्यार्थी सध्या सेफ झोनमध्ये आहेत. पण हे कन्फर्म, कारण कसं असतं माहिती आहे का, विद्यार्थी म्हणतात नाही नाही आमचे 45 बरोबर आहे, ते तुम्हाला बरोबर वाटतात म्हणून तुम्ही टिक करता, ते क्वेश्चन तुम्हाला बरोबर राईट वाटतात म्हणून तुम्ही टिक करता. ॲक्च्युली जे फायनल कॅल्क्युलेशन होते तर ते तेवढे क्वेश्चन तुमचे टिक नसतात. मला हे कंटिन्यू माझे रोजचे अनुभव आहे. मग तुम्ही वेळेवर म्हणता नाही सर, मग ते माझं मॅथच चुकलं आणि ते जीकेच मला बरोबर येत होतं पण वेळेला गलत टिक झालं, 100 बहाणे मारता. तर हा एक विषय झाला. राहिला विषय सेकंड पर्ची, मी तुम्हाला सांगतो सेकंड पर्ची विद्यार्थ्यांना 88 गुण फिजिकलमध्ये आहे आणि त्यांचे जर 35 क्वेश्चन बरोबर असतील, 36 37 बरोबर असतील किंवा मग 40 बरोबर असतील, 40 बरोबर असतील तर तो तसा मेरिटमध्ये येते. परंतु एखाद्या विद्यार्थी सेकंड पर्ची त्यांना 35 क्वेश्चन त्याचे बरोबर आहे, म्हणजे मग किती झाले. पण त्याच्याजवळ जर स्पोर्ट्स सर्टिफिकेट आहे किंवा NCC A certificate, B certificate, C certificate आहे तर तो पहिल्या पर्चीवाल्यांना मागं पाडू शकते. किंवा सेकंड पर्चीवाला एखादा विद्यार्थी आहे आणि त्याचे जर 40 गुण बरोबर आहे तर तो पण पहिल्या पर्चीवाल्याला मागं पाडू शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, हा डोक्यातून तुम्ही विषय काढून टाका की बस तो सेकंड पर्ची आहे तर लागणार नाही. तर त्याचे गुण त्यांना किती आहे, त्यांना कसं पेपर टिक केला आहे, तर असे विद्यार्थीसुद्धा क्वालिफाय होऊ शकतात. आणि जे पहिल्या पर्ची विद्यार्थी आहे आणि ज्यांचे 37चे वर क्वेश्चन बरोबर आहे तर हे सेफ झोनमध्ये असू शकतात, परंतु त्यांचे पुलअप्स कमी नसायला पाहिजे. काही विद्यार्थ्यांचं कसं आहे, त्यांचे 2 पुलअप्स कमी, 3 पुलअप्स कमी. काही विद्यार्थ्यांचे डाऊट आहे की नाही सर पोरं कमी क्वालिफाय झाले आहेत, आता कमीच लिस्ट लागणार आहे, तसं नाही आहे. पोरांची कमी नाही, या भरतीमध्ये दुसऱ्या भरतीमध्ये ते पोरं घेतात, परंतु ब्रँडेडच पोरं ते घेतात. त्यामुळे तुम्हाला सांगतो मुंबई AROचा कट ऑफ किती जाईल आणि PUNE AROचा कट ऑफ किती, मुंबई आणि PUNE AROचा रिझल्ट सोबतच लागणार आहे. आणि तुमचा यावर्षी 2024चा कट ऑफ हा जाईल 172 ते 175च्या मधात.
किती? 172 ते 175च्या मधात जाईल, त्यापेक्षा वर पण कमी नाही. कारण कसं आहे, आपला पेपर जेमतेम गेलेला असते, त्यामुळे आपल्याला असं वाटतं नाही नाही पोरं हुशार नाही. पोरं आजकाल खूप कॉम्पिटिशन आहे, पोरं खूप हुशार जनरेशन आहे. कारण श्री छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर AROचा आम्ही पूर्ण ॲनालिसिस केलं होतं, एक अंदाज गेसिंग केला होता, तर आमचं 101% गेसिंग क्लिअर ठरलं. 172चा कट ऑफ लागला होता. तर विद्यार्थ्यांना थोडं नाही बा 150, 100, 150 मार्क असले म्हणजे आपण पास, असं झालं नाही, बिलकुल दळादळ पोरं फेल होऊन गेले. तर विद्यार्थी मित्रांनो, तर तुमच्या लक्षात आलं असेल तरीसुद्धा तुमचे क्वेश्चन किती ठीक आहे, तुमच्याकडं कोणते सर्टिफिकेट आहे हे तर काही मला माहीत नाही. तर तुम्हाला जर तुमच्याकडं काही असेल तर तुम्ही मला माझ्या व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर तुम्ही नोट करा, 7499323205 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. तर तुमचं गेसिंग मला माहीत नाही, तुमचे क्वेश्चन किती बरोबर आहे, तुमच्याकडे कुठलं सर्टिफिकेट आहे, तुम्हाला किती पुलअप्स कमी आहे, तुम्ही कुठल्याही प्रकारची जर मेरिटमध्ये तुम्हाला येता का नाही, काय धुगधुगी आहे, तर तुम्ही मला क्लिअरली विचारू शकता. मी तुम्हाला 100% 99% क्लिअर गेसिंग सांगेन की तुम्ही सेफ झोनमध्ये आहे का तुम्ही आउट होऊ शकता किंवा तुम्ही फेल होऊ शकता. आणि तुम्हाला क्लिअरली जर गेसिंग सांगितलं, काही विद्यार्थ्यांना राग येते, राग यायची गरज नाही. मी तुम्हाला माझा अभ्यास सांगतो, माझं गेसिंग सांगतो, तरी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं जर काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल करा किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. पण त्याला टायमिंग आहे. मुलं काय करतात, रात्री 12 वाजता 2 वाजतासुद्धा कॉल करतात, तर त्याचं टायमिंग आहे. तुम्ही सकाळी 9 ते रात्री 9पर्यंत मला मेसेज करू शकता, मी नक्कीच तुम्हाला रिप्लाय करेन. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ होता स्पेशल PUNE ARO आणि नागपूर AROच्या विद्यार्थ्यांसाठी, आणि कुठले विद्यार्थी पास होऊ शकतात आणि कुठले विद्यार्थी फेल होऊ शकतात हे तुम्हाला मी सांगितलंच आहे. तरी पण लक्षात असू द्या, तुमचा कट ऑफ जाऊ शकते 172 ते 175च्या मधात आणि याच्यापेक्षा जास्त पण कमी नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, मी पुन्हा सांगतो, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे लागत नाही. आणि जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती, तुम्हाला माहिती आहे आम्ही नवनवीन प्रकारची माहिती घेऊन येतो, ते कुठल्याही प्रकारची व्हॅकन्सी असो, कुठल्याही प्रकारचा रिझल्ट असो, कुठल्याही प्रकारच्या भरतीचा अपडेट असो किंवा मेरिट असो, किंवा कुठले विद्यार्थी कशामुळे फेल झाले, कशामुळे विद्यार्थ्यांना नुकसान झालं, आम्ही सर्व माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवत असतो यूट्यूबच्या माध्यमातून. जर तुम्ही आमचे सबस्क्रायबर असाल तर ही माहिती तुमच्यापर्यंत ॲटोमॅटिकली येऊन जाते. तर त्यामुळे माझी तुम्हाला पुन्हा एकदा रिक्वेस्ट आहे की जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, आणि जर माझे सबस्क्रायबर असतील तर त्यांना तर धन्यवादच. तर विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा PUNE ARO आणि मुंबई AROच्या कुठल्याही विद्यार्थ्याला जर काही कन्फ्युजन असेल तर माझ्या व्हॉट्सअपला नक्कीच तुम्ही मेसेज करू शकता. माझ्या प्रत्येक यूट्यूबला माझा मोबाईल नंबर अटॅच आहे, तरी पुन्हा एकदा तुम्हाला सांगू इच्छितो, माझा मोबाईल नंबर नोट करा, 7499323205. पुन्हा एकदा भेटूया. तुमच्या सर्व विद्यार्थ्यांचा संपर्क करून तुमच्या विद्यार्थ्यांचे मत विचारात घेऊन त्याच्यावर ॲनालिसिस करून विचार करून नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही संपर्क करण्याची पूर्ण कोशिश करू. Thank you. Jai Hind.